जय महाराष्ट्र. आपण बघूयात, आता आपण अहिल्यानगर या ठिकाणी आहोत आणि हॉटेल प्रगतीचे मालक आनंद सत्रे सर आपल्या समवेत आहेत आणि त्यांच्या या हॉटेलमध्ये आम्ही सर्वजण या ठिकाणी आज जेवायला आलेलो आहे. त्यांच्या समवेत सन्माननीय आपण बघू शकतो संजय घोडके सर, क्रीडा मार्गदर्शक, प्राध्यापक अमोल साठे सर सातारा, सन्माननीय प्राध्यापक सचिन मुंडे सर पुणे, सन्माननीय गणेश जाधव सर पुणे, सन्माननीय विष्णू भोसले सर लातूर, सन्माननीय प्रवीण प्रवीण राजवाडे सर पुणे, आंतरराष्ट्रीय पंच सन्माननीय आमचे मार्गदर्शक रोहिदास आमले सर, त्याचबरोबर सन्माननीय भैरवनाथ आरकिले सर सोलापूर, सन्माननीय क्रीडा अधिकारी दत्ता माने सर आणि या बाजूला आपण बघूयात प्राध्यापक आशिष क्षीरसागर सर, सन्माननीय त्या बाजूला सागर माने सर व ॲडव्होकेट पप्पू कालेकर सर पुणे, राकेश सोरटे सर पुणे, भानुदास घारे सर पुणे, निलेश मारणे सर पुणे, हे सर्व मंडळी या ठिकाणी आज या हॉटेलमध्ये जेवायला आलेलं आहोत. आणि सत्पात्री दान, अन्नदान हे सगळ्यात मोठं दान असतं, परंतु आपण जे व्यक्तिमत्व सत्रे सर बघतोय ते व्यक्तिमत्वाबद्दल जर सांगायचं झालं तर त्यांच्या फिटनेसकडे बघून आपण बघू शकतो. एक कर्तव्यदक्ष हे पोलीस हेड कॉन्स्टेबल ते स्वतः आहेत, हॉलीबॉलचे एक राष्ट्रीय खेळाडू आहेत. पण आम्ही सर्व खेळाडू, क्रीडा क्षेत्राशी निगडीत असलेली सर्व मंडळी आज त्यांच्या इथं आलेलो आहे. सर, आम्ही या ठिकाणी आलेलो आहे अहिल्यानगरमध्ये, तर तुम्ही आमची आदरातिथ्य केलेलं आहे, परंतु तुमच्या हॉटेलची खासियत काय आहे?
प्रथमतः मी सर्व आपल्या कुस्तीप्रेमी अहिल्यानगरात महाराष्ट्र केसरी दरम्यान आल्यामुळे तुमचं सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतो. हा प्रसंग असा आहे की आपले घोडके सर आम्हाला भेटले आणि त्यांना जेवू घातलं, तर त्यांना जेवण एवढं आवडलं. आणि त्यानंतर आपला सर्वजण जे आपले सरपंच लोक आहेत, पदाधिकारी आहात, हे सर्वजण आले आणि त्यांचं एक स्वागत म्हणून ते आमचं कर्तव्य आहे की त्यांना एक चांगल्या क्वालिटीचं आणि चांगलं जेवण देणं हे आमचं सगळ्यात मोठा आम्हाला स्वाभिमान आहे या गोष्टीचा. आणि तुम्ही नगरमध्ये आलेत याबद्दल सर्वांचे प्रथम धन्यवाद करतो. आता आमच्या जेवणाचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्णपणे घरगुती जेवण आहे. काळा मसाला, लाल मसाला, एकदम अजिबात त्रास नाही, ॲसिडिटी नाही, पूर्णपणे गावरान पद्धतीचं जेवण, जसं आपण गावाकडे खातो त्या पद्धतीचं. त्यामुळे मला असं जेवण आणि आपल्या गावाकडल्या लोकांना खाऊ घालण्यात खूप आनंद वाटतो आणि जेवणात ग्राहकांचं समाधान याचाच आमचा अभिमान.
खरंच धन्यवाद. हे हॉटेल प्रगतीचे सर्वेसर्वा मालक या ठिकाणी आनंद सत्रे सर होते. यांच्या हॉटेलला आम्हा सर्वांच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.